हाय, हॅलो, नमस्कार. आज आम्ही चाललेलो आहे आळंदीची यात्रा बघायला. यात्रा बघायला म्हणजेच मंदिराचं डेकोरेशन वगैरे बघायला. आम्हाला माहीत आहे मंदिरात आतमध्ये एंटर करून देणार नाहीत. पोलिसांची खूप भीड आहे आणि माणसांची पण खूप सारी गर्दी झालेली आहे. पण आम्ही चाललेलो आहे बाहेरचं डेकोरेशन बघायला. हे आहे ज्ञानेश्वरी मंदिर, म्हणजेच ज्ञा संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर नाही आहे हे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या अलीकडचे मंदिर आहे एक ज्ञानेश्वरी मंदिर ते आहे. आता आम्ही पोचलेलो आहे आळंदीमध्ये आणि आळंदीतली आहे हे इंद्रायणी नदी. तुम्ही बघू शकता इंद्रायणी नदीच्या पलीकडच्या साईडला कीर्तन चालू आहे, ती स्क्रीनवर दिसे दिस दिसत आहे आणि खूप पब्लिक पण आहे इंद्रायणी नदीच्या साईडला. पलीकडून अलीकडून आळंदीमध्ये कुठेही थोडीही जागा शिल्लक राहिलेली नाही, खूप सारी गर्दी झालेली आहे. आणि आम्ही मंदिरात यावेळेस पाया पडायला जात नाही, कारण बाहेरचे जे लोक पाया पडण्यासाठी येतात त्यांच्यासाठी आम्ही तो चान्स देतो. आम्ही आम्ही जाऊन तिथं गर्दी करत नाही. पण काही गेस्ट आले होते त्यामुळे त्यांना भेटायला चाललेलो आलेलो आहे आम्ही. आणि हे आहे आता आळंदीच्या मुख्य द्वारचे डेकोरेशन्स म्हणजेच पुष्प सजावट. तुम्ही बघू शकता छान असा मंडप घातलेला आहे पुढे आणि फुलांनी छान असं डेकोरेशन केलेलं आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, त्याला पुष्प सजावट केलेली आहे. खूप गर्दी असल्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित ने काढता आलेला नाही, पण तुम्ही बघू शकता पुढेही सगळं लाइटिंग वगैरे लावून डेकोरेशन केलेलं आहे. पुढच्या साईडने रस्ता जाण्यास नव्हता, त्यामुळे आम्ही पुढे थोडेसे डेकोरेशन बघून अजून रिटर्न माघारी आलेलो आहे. थोडासा व्हिडिओ मला निघालेला आहे. स समाधी सोहळा हा सोमवारी असून सोमवारी समाधी सोहळा झाल्यानंतर आम्ही आतले डेकोरेशनचे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करू आणि ते अपलोड करण्याचा प्रयत्न करेल, जर आम्हाला जाणं झालं किंवा जाऊन दिलं आतमध्ये तर. तर तुम्ही हे बाह्य मुख्यद्वार जे आहे त्याचं डेकोरेशन बघू शकता आणि पब्लिक बघू शकता किती आहे. खूप सारे पब्लिक आलेलं आहे. आणि आळंदीमध्ये जिथं बघेल तिकडं सगळे वारकरीच आहेत. आम्ही आळंदीच्या शेजारी राहतो, त्याच्यामुळं आम्हाला पण मुलांच्या शाळेला वगैरे चार पाच दिवस सुट्ट्या देतात यात्रेची. आता आम्ही यात्रा बघायला तर आणि निम्मी अर्धी यात्रा बघून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं डेकोरेशन केलं आहे आणि मी समोर जाऊन डेकोरेशनचा व्हिडिओ काढून परत रिटर्न माघारी आलेलो आहे डेकोरेशनचा व्हिडिओ काढण्यासाठी. आता थोडंसं व्यवस्थित दिसत आहे. तर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती किती छान अशी अप्रतिम सजावट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे आहे मुख्यद्वारचे डेकोरेशन.
आणि आतमध्ये पण खूप सारे व्हिडिओ हे काढण्यासारखं आहे किंवा डेकोरेशन केलेलं आहे. खूप सारं बघण्यासारखं आहे मंदिरामध्ये, पण ते आतमध्ये एंटर करून देत नाहीत. ज्यावेळेस समाधी सोहळा संपेल त्यावेळेस आम्ही डेकोरेशन बघण्यासाठी जाणार आहोत आणि दर्शनासाठीही जाणार आहोत. आता गर्दी करायला नको म्हणून आम्ही बाहेरूनच निघालेलो आहे. वारकरी लोकांना चान्स द्यावा ह्याच्याकरिता आम्ही यावेळेस गर्दी करत नाही. आम्ही फक्त यात्रा बाहेरच्या बाहेर बघून जातो, मंदिराकडे येत नाही शक्यतो. पण मी बाहेरची सडा सजावट बघण्यासाठी बाहेरून जावं म्हणलं बघून आणि व्हिडिओ काढावा थोडासा. आता चाललेलो आहे आम्ही घरी आणि तुम्ही बघू शकता रस्त्यातून इतकी गर्दी आहे की गाडीही चालवता येत नाही, एवढी गर्दा झालेली आहे. आणि हा आहे हा आहे संत ज्ञानेश्वर महाराजांचा रथ तुम्हाला दाखवत आहे. हा रथ साईडला ठेवलेला आहे खूप लांब, त्याचेही लोक खूप सारे दर्शन घेऊन जातात. खूप लाइटिंग असल्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित आलेला नाही. रथाला खूप सारी लाइटिंग केलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघायला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि रथाचा व्हिडिओ, इंद्रायणी नदीचा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून सांगा. धन्यवाद.